कविवर्य शांताराम नांदगावकर यांचा 11 जुलै हा स्मृतिदिन. मराठीमध्ये सुंदर अशी भावगीतं, चित्रपटासाठी गाणी त्यांनी लिहिली. गंमत जम्मतमधलं अश्विनी येना, अष्टविनायकमधलं दाटून कंठ येतो, फटाकडीमधलं कुठं कुठं जायचं हनीमूनला, बनवा बनवीमधलं हृदयी वसंत फुलताना, अशी कितीतरी असंख्य अशी सदाबहार गाणी त्यांनी लिहिली आणि मराठी रसिकांच्या ओठावरती ती गाणी आजही टिकून आहेत. तळव्यावर मेहंदीचा अजून रंग ओला, किंवा तू गेल्यावर असे हरवले सूर, दर्यावरी र तरली होरी र, धुंदीत गंधीत होऊन सजना, पाहिले न मी तुला, प्रथम तुला वंदितो, प्रिया आज आले, प्रीतीच्या चांदराती, अशी कितीतरी कोळीगीतं, बालगीतं, भावगीतं त्यांनी अजरामर केली.